आज आपण भरली ढोबळी मिरचीची रेसिपी बघणार आहोत. यात आपण ओला नारळ वापरून सारण केलेलं आहे. कोणतंही वाटण न वापरता अगदी घरातल्या साहित्यामध्येच ही ढोबळी मिरची करायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पटकन अगदी 10 मिनिटात ही भरली भाजी तयार होते. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. इथं मी 5 अशा छोट्या आकाराच्या ढोबळी मिरची घेतलेली आहे. शक्यतो भरली ढोबळी मिरची करताना छोट्याच ढोबळ्या मिरचीचा वापर करायचा आहे. आता पहिल्यांदा ह्या स्वच्छ धुवून मी पुसून घेतलेले आहेत. आता त्याची वरची देठं आहेत ती काढून घ्यायची आहेत. चाकूच्या साह्यानं आपल्याला थोडंसं त्याला तडा देऊन फक्त मधला जो देठाचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा वरचा देठाचा भाग काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे टॅप करून घ्यायचं आहे किंवा हातानं जरी काढलं ना तरी ह्या पटकन बिया निघाल्या जातात. छोट्या ढोबळी मिरची वापरल्यामुळे त्यात बिया आहेत त्या खूप कमीच असतात. आता याप्रमाणे सर्व आपण ढोबळी मिरचीची देठं काढून त्यातल्या बिया आहेत त्या पण काढून घेऊया. आता इथं सर्व ढोबळी मिरचीच्या ज्या बिया आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या ढोबळ्या मिरची आहेत ना ती पटकन शिजण्यासाठी आपल्याला ह्याला आतून थोडंसं किंचित मीठ लावून घ्यायचं आहे. म्हणजे ते खाताना पण चवीला खूप छान लागतं आणि मीठ लावल्यामुळे त्या शिजायला पण जास्त वेळ घेत नाहीत, पटकन शिजल्या जातात. ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा, कारण ह्याला चव पण खूप छान लागते. आता ह्यात भरायचं सारण आहे ते करून घेऊया. त्यासाठी इथं एक बाऊल घेतलेला आहे. आता सर्वप्रथम आपल्याला वाटण कुठलं करायचं नाही आहे, जे घरात साहित्य आहे तेच घालायचं आहे. त्यासाठी इथं मी 2 मीडियम साईजचे कांदा आहे तो अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. हे सारण आहे ते भरायचं आहे, त्यामुळे कांदा चिरताना जरा बारीक चिरा. आता ह्याच्यात आपल्याला 1 चमचा भाजलेल्या धानाचं कूट घालायचं आहे. आता इथं ओला नारळ वापरून आपण हे सारण करणार आहे, त्यामुळे 1 वाटी ओल्या नारळाचा चव किंवा ओल्या नारळाचा किस वापरलेला आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. 1 चमचा गोडा मसाला, जर गोडा मसाला नसेल तर गरम मसाला वापरला तरी पण चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे. कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व मसाले आणि हे सर्व एकत्र करायचं आहे जिन्नस. हा मसाला अगदी छान लागतो. तुम्ही हा मसाला वापरून भरपूर भाज्या करू शकता. भरली कारली, भरली वांगी पण ह्या मसाल्यामुळे इतकी छान चवदार लागतात.
ओलं खोबरं वापरल्यामुळे ह्यात थोडासा गोडसर चव लागते आणि ती खाताना खूप छान लागते. आता हे सारण आहे ते छान मिक्स झालेलं आहे. आता हे कोरडं झालेलं आहे, त्यामुळे एक चमचाभर आपल्याला याच्यात पाण्याचा वापर करायचा आहे. थोडंसं पाणी घातल्यामुळे सारण आहे ते ओलसर होतं आणि आपण हे ते ढोबळी मिरचीमध्ये छान असं दाबून भरता येतं, त्यामुळे थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे. आता हे आपल्याला हातानंच भरून घ्यायचं आहे, त्यामुळे मी हाताचा वापर करत आहे. आता जेवढं दाबून भरता येईल तेवढं सारण हे आपल्याला दाबून भरायचं आहे. असं ओलसर केल्यामुळे ते सारण आहे ते अजिबात शिजताना बाहेर येत नाही. याप्रमाणे हे सारण आहे ते आपण ढोबळी मिरचीमध्ये भरून घेणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि खायला सुद्धा ती अप्रतिम लागते. आता याप्रमाणे सर्व ह्या मिरच्या आहेत त्या आपण सारण घालून भरून घेऊया. आता हे सर्व सारण घालून भरून झालेलं आहे. उरलेलं सारण काय करायचं ते पण मी पुढे सांगते. हे बघा, गच्च असं दाबून भरून झालेलं आहे. आता गॅसवर जाड बुडाची कढई घेतलेली आहे. त्यात साधारण 2 पळी आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की जो उरलेला मसाला आहे तो तेलामध्ये एक 2 ते 3 सेकंद आपल्याला परतून घ्यायचा आहे. तेलात परतल्यामुळे त्या मसाल्याला छान असं तरी सुटते, छान असा तवंग येतो, त्यामुळे हे 2 सेकंदच आपल्याला परतून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट असल्यामुळे त्याला छान असा तेलकट कडेनं तेल सुटू लागतं आणि ज्या भांड्यात आपण सारण करून घेतलं होतं त्याच भांड्यामध्ये एक वाटीभर पाणी घालून ते आपण या ग्रेव्हीमध्ये घालणार आहोत. आत्ता जर तुम्हाला ही पातळ वाटत असेल पण जसजसं शिजेल तसतसं ही ग्रेव्ही आहे ती घट्टसर होत जाते. आता ह्याला एक उकळी आणून द्यायची आहे. त्यापूर्वी आपल्याला ह्या ग्रेव्हीसाठी थोडंसं मीठ घालायचं आहे. पाणी आपण ह्याच्यात ॲड केलेलं होतं त्यामुळे त्या पाण्यापुरतंच मीठ घालायचं आहे. सारणात घातलेलं होतं मीठ आपण, त्यामुळे आता ह्याला छान उकळी आलेली आहे. यात आपण ज्या भरल्या ढोबळी मिरची आहेत त्या सोडून घेणार आहोत. अगदी छान आणि पटकन तयार होते. अगदी तुम्ही डब्याला सुद्धा ही दिली ना तरी पण खूप आवडीनं खातील. आता झाकण लावून आपल्याला एक 5 मिनिटं पहिल्यांदा शिजवून घ्यायचं आहे.
5 मिनिटांनंतर मी आता काढून बघते. थोडंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे खालती जे सारण आहे ते कढईला चिटकायला नको, यासाठी एक थोडंसं हलवून घ्यायचं आहे. परत झाकण लावून एक 5 मिनिटं परत शिजवून घ्यायचं आहे. अगदी 10 मिनिटात ही भाजी शिजली जाते. इथं बघू शकता मस्त अशी वरनं तर्री आलेली आहे आणि आपल्या ढोबळ्या मिरची पण छान शिजल्या गेलेल्या आहेत. कलरसुद्धा चेंज झालेला आहे. त्यामुळे आता इथं गॅसची फ्लेम बंद करायची आहे. लगेच खायला तयार आहे ही मस्त चमचमीत अशी ओला नारळ वापरून भरली ढोबळी मिरची. नक्की ट्राय करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या नातेवाईकांसोबत, फ्रेंडसोबत जरूर शेअर करा आणि जरा जरी आवडला असेल तर लाईक करा आणि कॉमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी. Thank you.